आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. छत्रपती संभाजीनगर. 2 महिन्यापूर्वी सत्तार यांच्या विरोधात एकाच वेळी 5 फौजदारी तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. कृषी प्रदर्शन भरवण्यासाठी जमिनी सपाटीकरण करून त्यावर अवैधरित्या ताबा केल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. उच्च न्यायालयाने महाराष्ट्राचे मुख्य सचिव यांना कॅबिनेट अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांची चौकशी प्रकरणात 8 आठवडे म्हणजेच 2 महिन्याच्या आत कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. मंत्री अब्दुल सत्तार सिल्लोड सोयगाव विधानसभेमध्ये सन 2008-10 साली आमदार असताना त्यांनी अंधारी, अंभई, सोयगाव, फरदापूर या 4 गावांमध्ये सामाजिक सभागृह बनवण्यासाठी जवळपास 45 लाख रुपये शासकीय निधी उपलब्ध करून दिला होता. परंतु सदर निधीचा वापर सामाजिक सभागृह बनवण्यासाठी न करता त्याच्या खाजगी शैक्षणिक संस्थेच्या शाळेच्या खोल्या बनवण्यासाठी या निधीचा वापर करण्यात आला असा आरोप आहे. नदी उपसल्याचा आरोप. मागील वर्षी ठाकरे गटाचे मुखपत्र सामनातून मंत्री अब्दुल सत्तार यांच्या 150 कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा आरोप करण्यात आला होता. अब्दुल सत्तार यांनी नदी खोदून वाळू उपसली अशी तक्रार कोटनांद्रा ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी केली आहे. सरपंचांनी सत्तार यांच्या विरोधात विभागीय आयुक्तालयात तक्रार केली आहे. माणिकराव निकम असे तक्रार करणाऱ्या सरपंचाचे नाव आहे. कोर्टनांद्रा गावात पूर्णा नदी आहे. या पूर्णा नदीत 5000 ब्रास वाळू उचलण्याचे टेंडर सिल्लोड नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या नावाने निघाले होते. मात्र त्या ठिकाणी 5000 ब्रासऐवजी तब्बल 1 लाख वाळू ब्रास उपसण्यात आली. त्यासाठी थेट नदी खोदण्यात आली असा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.